आशेने सागर इथवर येतो, एकटाच परतून जातो. आणि मग या सिग्नलची हिरवळ पुरते मजला. इतकं शहरी आयुष्य आपल्या इतक्या कमी आता <laughs> म्हणजे त्याच्याकडनं अपेक्षा सुद्धा की या सिग्नलची हिरवळ पुरते मजला, जाईन पैल तीराला. आणि शेवटी ते म्हणतात की ह्या लोकलची दया वाटते मजला, मी सोडून देतो तिजला. या सगळ्या शहरी जीवनावर ही टिप्पणी आहे. आणि आता हळूहळू गावाकडे सुद्धा शहरी जीवनच दिसायला लागलं आपल्याला. मी चार दिवस सासूचे नावाच्या एका मालिकेचं शीर्षक संगीत केलं. ते चार दिवस म्हणता म्हणता अकरा वर्ष चालली ती मालिका. पण तेव्हा माझ्या एक विलक्षण गोष्ट अशी लक्षात आली की पूर्वी सगळी जी संस्कृती होती ती गावाकडनं शहरात येत होती आणि आपण ते जमेल तशी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. आता संस्कृती शहराकडनं गावात झिरपते. क्योंकि सास भी कभी बहू थी येतं आणि मग इथे चार दिवस सासूचे मराठीत बनतं आणि मग ते कोकणात लोकप्रिय होतं. आणि हळूहळू जे खरं तर आपण घेऊ नये ते आपण घेत चाललोय. पुस्तक वाचण्याचा आणखीन एक आनंद म्हणजे तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीला काहीतरी वाव देता. आता चोवीस तास टीव्ही आहे तुमच्या घरात, चोवीस तास फुकट मनोरंजन आहे. आणि तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की या मालिका तुम्ही बघता, बावीस मिनिटाचा एपिसोड असतो. त्या बावीस मिनिटाच्या एका एपिसोडला तेवीस मिनिटं म्युझिक असतं.
सतत सुरू असतं ते. सुरू झाल्या, सिरियल सुरू व्हायच्या अगोदर म्युझिकचा बँग वाजतो आणि मग काहीतरी एक वाक्य एक पात्र म्हणतं, <laughs> जाऊ दे मी सुबोध समोर हे बोलतोय, सुबोधला माहितीच आहे किती सिरियल करतो तो. आणि मग सतत एका चेहऱ्यावर तीन वेळा असा बँग येतो. ते सगळं मी पण केलेलं आहे. पण ते बावीस मिनिटाच्या एपिसोडला तेवीस मिनिटं म्युझिक काय आहे? कारण त्यांना माहिती आहे की त्यांचा शत्रू रिमोट आहे आणि सतत तुम्ही चॅनल बदलू शकता. त्यामुळे तुम्हाला त्यांना एकही सेकंद स्वस्थ बसू द्यायचं नाहीये, तुम्हाला सतत एक्साइटेड ठेवायचं आहे. कोणीही तुम्हाला स्वस्थ बसू देत नाहीये. आणि हे एक अलिखित कारस्थान आहे की तुम्ही स्वस्थ बसू नका.
हं.
आणि या सगळ्यामध्ये त्यामुळे आपण या धावत्या जगातच शांतता शोधतोय. हे जे तुम्ही आम्ही समोर बसलोय आणि आज तुम्ही शनिवार संध्याकाळचा टीव्ही सोडून इकडे आलात, ही मला पुण्याची फारच मोठी उपलब्धी वाटते. मुंबईत अशी गर्दी होत नाही आता अलीकडे, विशेषतः मराठी कार्यक्रमांना. आणि ही सतत आपल्याला त्यामुळे तुम्ही नीट राहा आणि तुम्ही चांगलं जगा आणि तुमचं कोणाला तरी असं कुशल चिंतोय चिंततोय कोणीतरी, अशी सतत कोणीतरी आठवण करून द्यावं लागतं. म्हणजे एका अर्थाने आनंदाचे झाड ही तुम्हाला केलेली आठवण आहे की तुम्ही जे जगत नाही आहात त्याची एक आठवण.
क्या बात है! अच्छा. हं. हं, हं.
आणि हल्ली वेगळ्या अर्थाने फोमो वापरतो, फिअर ऑफ मिसिंग आउट, की हे केलं नाही तर माझं ते जाईल, मी आत्ता हा कार्यक्रम अटेंड केला तर तिथे टीव्हीवर. कारण आता इंटरनेट नंतर प्रचंड एक मोठी खिडकी उघडलेली आहे आणि कमालीचं इन्फॉर्मेशन सतत आपल्यावर मारा करत आहे आणि सगळं छोटं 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 होत जात आहे.
हं.
क्लासिकल संगीताच्या मैफिली सुद्धा ज्या पूर्वी अडीच अडीच तास तीन तीन तास एक कलाकार आपण ऐकत होतो, ते आपण पंचेचाळीस मिनिटात ऐकतो. आम्हाला निर्माते सांगतात सहा मिनिटाचं गाणं कोणी ऐकणार नाही, तीन मिनिटं करा. आणि पुढे काही वर्षांनी ते म्हणतील तीस सेकंद करा, कारण रीळच एक मिनिटावर आलेलं आहे.
हं.
आणि सतत तुम्ही एक तुमच्या आतलं बॉडी क्लॉक आपण बदलून जे ठेवलेलं आहे की तुम्हाला काहीच पुरत नाहीये, कुठलाही वेळ पुरत नाहीये, कुठल्याही प्रकारचा निवांतपणा नाही. माझ्या स्टुडिओमध्ये मी एक टी कोस्टर तयार केलेला आहे आणि त्याच्यावर मी लिहिलंय, I make music for those who have the time. वेळच नाहीये. तुम्ही बघा, एक काळ आपल्या चित्रपटांमध्ये सॅड सॉंग्स नावाचा एक प्रकार होता, हो ना? दुःखी गाणी, काय मौज होती. मेरा सुंदर सपना बीत गया. लोकांना दुःख एक जिभेवर खेळवत ठेवण्याची चा निवांतपणा होता. सात बत्तीसची लोकल निघून जाईल ही भीती नव्हती. आता मेरा सुंदर सपना असं म्हणेपर्यंत ऐकणाऱ्याला काय म्हणणाऱ्याला सुद्धा कंटाळा येतो आणि त्यामुळे मूव्ह ऑन मूव्ह ऑन अशी गाणी होतात आता. मग या सॅड सॉंग्सचं झालं काय? कारण आईन्स्टाईन म्हणतो की energy cannot be created nor destroyed, it can only change its form. मग या सॅड सॉंगनी फॉर्म चेंज केला का, तो बदलला का? तर हो, त्या सगळ्या दुःखी गाण्यांची आता आक्रोश गीतं झालेली आहेत, सॉंग्स ऑफ अँगस्ट. आणि त्यामुळे जी खालच्या पट्टीतली गाणी होती ती सगळी वरच्या पट्टीत गेली. तडप तडप के इस दिल से आह निकलती रही, ना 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 ना, ऐसा क्या गुनाह किया जो लुट गए, हा लुट गए. तुम्ही बघा, म्हणजे एकाकीपणावरचं गाणं सुद्धा तन्हाई असं तुम्हाला तारसप्तकात ओरडून सांगावं लागतं. आता जे आत बघायचं होतं ते आता आपण बाहेर बघायला लागलेलो आहे. जे आत शोधायला पाहिजे होतं ते आपण बाहेर शोधायला लागलेलो आहे. म्हणजे भोगानंद बाहेर शोधतोय ते ठीक आहे, भोग दुःख पण आपण बाहेर शोधतोय. हे याची एक आठवण की आपलं, आणि नुसती आठवण नाहीये, अत्यंत वात्सल्याने केलेली आठवण आहे. कारण तुम्ही नंतर हे करू नका असं सांगणं सोपं आहे, त्याच्याऐवजी काय करा हे सांगणं कठीण आहे. आणि मला आता राजू मामा बोलत असताना तो जेव्हा मुंबईत प्रदीप सरांबरोबर काम करत असताना यायचा आणि आमच्याकडे राहायचा आणि आम्ही घालवलेला प्रचंड प्रमाणातला तो निवांत वेळ, तो कोणी मला दिला तर मी आत्ता माझी इस्टेट त्याच्या नावावर लिहून द्यायला तयार आहे. रात्र रात्रभर चार्ली चॅपलिनचे सिनेमे बघायचे, मेहदी हसनची गझल म्हणायची, मग राजू मामानी पेटी घ्यायची, त्याच्यावर त्यांनी ती मला शिकवायची. किती गाणी मला त्यांनी शिकवलेली मला अजूनही लक्षात आहेत. गुलाम अलीचं वही पलकों का झपकना वही जादू तेरे, हे त्याच्याकडनं मी पहिल्यांदा ऐकलं. आणि त्या सगळ्या निवांत घालवलेल्या संध्याकाळी, रात्री, संध्याकाळ नावाची गोष्ट होती, आता दिसतच नाही संध्याकाळ कुठे गेली, येते आणि जाते. वो मेरी उदास शामे मुझे दे दो, असं म्हणावंसं वाटतं. तात्पर्य काय की सगळ्या निवांतपणाबद्दल मी बोलत असलो तरी आपल्या सगळ्यांना कुठे कुठे जायचंय आणि आपण व्यग्र आहोत याची पूर्ण कल्पना मला आहे. मला मुद्दामून पुस्तकाच्या कुठल्या तरी एका लेखावर बोलायचं नव्हतं, कारण तुम्ही वाचायला हवं ते. पण मला कला ही एकच अशी गोष्ट आहे की जी गोष्ट तुमच्या आयुष्यात तो काळ निर्माण करू शकते.